नमस्ते. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचा चमत्कार बघूया. मी सुधामणी, बंगलोरमध्ये राहते. भगवत धर्मात येण्याआधी मी सतत आध्यात्मिकतेकडे ओढली जात होते. काही गुरुजनांकडून मी कुंडलिनी ध्यान शिकले व त्यात भाग घेतला. त्या काळात माझ्या आत ऊर्जेचे शक्तिशाली कंपन मला जाणवत होते, पण ह्या अनुभवातून खरे आंतरिक परिवर्तन होत नव्हते. आतल्या आत मी तशीच व्यक्ती होते. पूर्ण न झालेल्या अपेक्षा, रागाचा सहजपणे उडालेला भडका, इतरांबरोबर तुलना, दुसरे यशस्वी झाल्यानंतर आलेला मत्सर, लोकांची टीका व परिस्थितीमुळे आलेल्या निराशेसोबत झगडत होते. आध्यात्मिक साधना करूनही भावनांचे हे पॅटर्न्स तसेच होते. आंतरिक दुःखाच्या त्याच जाळ्यात वारंवार अडकत होते. पण भगवत धर्मात आल्यानंतर माझे खरे परिवर्तन व्हायला सुरुवात झाली, विशेषतः श्री अम्मा भगवानांकडून दीक्षा घेतल्यानंतर. हळूहळू आतमध्ये खोलवर काहीतरी बदलू लागले. आतल्या कोलाहलातून मुक्ती. आधी माझे मन अखंड विचार, शंका, मूल्यांकन व काळजी यांनी भरले होते. आता आतमध्ये गहन शांती आहे. जरी विचार आले आणि गेले तरी आधीसारखे ते मला त्रास देत नाहीत. भावनात्मक प्रतिक्रियांमधून मुक्ती. राग, मत्सर व भीती ह्या भावनांचे माझ्यावर शासन होते. आता त्या येतात, पण मी फक्त त्यांच्याकडे बघते. त्या खूप वेळ राहत नाहीत किंवा माझ्या प्रतिक्रिया नियंत्रित करत नाहीत. अहंकाराच्या संघर्षातून सुटका. आता मला स्वतःला सिद्ध करण्याची किंवा इतरांसोबत तुलना करण्याची गरज भासत नाही. एक शांत समाधान आहे, जणू मी जशी आहे तशीच व आयुष्यासोबत शांत आहे. इच्छांपासून मुक्ती. आधी मी माझ्या इच्छांचा सतत पाठपुरावा करायची, यश, मान्यता, पैसा व नात्यांसाठी. आता ह्या सांसारिक इच्छा कमी झाल्या आहेत. जसे आहे तसे असण्यात जास्त आनंद आहे. ईश्वरासोबत एकत्व. डोळे बंद करून मी जेव्हा बसते व सहस्रार चक्रावर विश्रांत होते, तेव्हा ईश्वर, ब्रह्मांड, प्रकाश किंवा चैतन्य नावाच्या सर्वोच्च गोष्टीशी जोडल्या गेल्याची जाणीव होते. कुठलेच विभाजन नाही, फक्त एकत्व व गहन आंतरिक स्थैर्य असते. अशा पवित्र मुक्तिस्थिती मला प्रदान करण्यासाठी कृतज्ञता भरलेल्या हृदयाने Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या चरणी माझे विनम्र आभार. तुमच्या दिव्य चरणी मी चिरंतन शरणागत आहे.